पुढची बातमी पाहूया. राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मनसेच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र आल्यास Mumbai मध्ये कोणत्या जागांवर फायदा होणार याबाबत या बैठकीमध्ये आढावा घेतला जातोय. या बैठकीला मनसेचे Mumbai अध्यक्षांसह उपाध्यक्ष उपस्थित आहेत. काल दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी युतीबाबत पुनरुच्चार केला होता आणि त्यानंतर मनसे देखील ऍक्टिव्ह झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे राज आणि Uddhav thackeray आता अधिकृतरित्या एकत्र कधी येणार अशी चर्चा जोर धरतीये. दरम्यान Raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्यावरती Sanjay राऊतांनी देखील अत्यंत महत्त्वाचं भाष्य केलंय. ते नेमकं काय म्हणाले पाहूया.
आमच्या भावना आहेतच ना. Raj thackeray यांच्याविषयीच्या आमच्या भावना, आमच्या संवेदना या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जरी मधल्या काही काळामध्ये आमचे राजकीय मार्ग वेगळे झाले असले तरीही एकमेकांविषयी प्रेम, आस्था, मैत्री, नातं हे आम्ही कायम जिव्हाळा ठेवला, म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकलो. म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकलो, एकत्र बसू शकलो, एकत्र चर्चा करू शकतोय. Uddhav thackeray आणि Raj thackeray एकमेकांविषयी जाहीरपणे बोलू शकतात.